कृपा अनिकेत फडतरे उदयदाजी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा मुशरफचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. कुमारी अंकुरन रणजित निंबाळकर आणि समाजसेवक संतोष टोरकर ठाणे विटावा यांचा साई पाहला. सुंदर गाडी आणली. मुश्रीफनी गाडी सेमीला पात्र.
पन्नासचे बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक छत्तीस सुटला आणि छत्तीस मध्ये लढत चालली. लक्ष द्या. सुंदर अशा मैदानाचा गाडी क्रमांक छत्तीस पळतोय आणि छत्तीस मध्ये लढत चालू आहे.
हॅलो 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 पळतोय या मैदानातला छत्तीस पळतोय. अतिशय सुंदर गाडी क्रमांक छत्तीस चा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी.